नाते भूतंडळी नाते पाताळी, देखी नेले रसातळी, हनुमंत ते महाबळी, नेले तत्काळी निर्वृत्वा.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो सर्व ऐकणारे भाविक भक्त, वाचक, सूचक सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होऊन, भक्त शिरोमणी हनुमंताच्या चरणावरती नतमस्तक होऊन, बाळूमामाच्या चरणावरती नतमस्तक होऊन वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करतो. हनुमंतावरती जेवढे काही राक्षस, सर्व राक्षस मंडळी हनुमंताचा त्या ठिकाणी जीव घेण्यासाठी धावून आले होते. त्या सर्व राक्षस म्हणत होते हनुमंत मेला मेला, व्यर्थ असणाऱ्या वल्गना करत होते, स्वतःचा बळीजावपणा करत होते, उसना अवसन आणून सांगत होते आम्ही मोठे महाबली आहेत, आमच्याकडेच ती शक्ती आहे. मग लंका जाळली, त्याच्या अगोदर कुठे गेली होती शक्ती? सगळी लंका जाळली, अखया कुमार मारला, सेना मारले, किंकर बनकर मारले, पण म्हणले आमच्याकडे शक्ती तर आम्हीच आतुर बळी आहेत. असं म्हणल्यावर हनुमंतानं शेपटा एक शेपटाचा आरा टाकला, सर्वांना एक खट्या केला आणि मोठा खांब टाकला आणि कुठं नेलं? रसातळाला नव्हे पाताळामध्ये घातलं. असं ना तळ्या संता.
इंद्रिय व्यक्त द्या विव्यक्ते, नवरूप त्रिगुणा जाते, निर्दळुनिया मारवते, गुणातीती ते नेले.
काय केलं हनुमंतरायानं? या सर्व राक्षसांचा असताना त्या ठिकाणी उद्धार केला असा एक प्रकार आहे. कारण का ज्या ज्या भक्ताच्या हातानं म्हणा प्रभू रामचंद्राचा असणारा हनुमानजी भक्त आहेत आणि त्यांच्या हातून आल्या मृत्यू आल्यामुळं त्यांना सुद्धा असणार या त्रिगुणातून असणार मुक्त केलं, असा पराक्रम हनुमंतानं केला.
श्रीराम भक्ताच्या निज हस्ते, जे जे निमती मारक भेटते, ते ते पावती गुणातीते, भक्ती ख्याती पयायशी.
हा, कारण या असणाऱ्या भक्ताची ख्यातीच तशी आहे. या प्रभू रामचंद्राचा भक्त असणाऱ्या हनुमंतराया आणि या हनुमंतरायाने या सर्व राक्षसाचं निर्दळन केलं आणि एका भक्ताच्या हातून या राक्षसांचं निर्दळन केल्यामुळं या सर्व राक्षसांचा सुद्धा त्या ठिकाणी उद्धार झाला. त्यांना सुद्धा असणार त्या ठिकाणी त्रिगुण असणारे त्या ठिकाणी सोडून आणि सत्वगुणाला गुणातीत रूपाला त्यांना असणारे प्राप्त झाले.
श्रीराम भक्ताच्या दृष्टी पुढे मरे त्याच्या भाग्य चोखडे, इनोने त्रिगुणाचे साकडे, पावे रोकडे परब्रह्मा.
या ठिकाणी बघा आपण काय करतो, अनेक ठिकाणी आपण ऐकतो, याच्यासाठी केला होता अट्टहास शेवटचा दिवस गोड व्हावा, कारण शेवटी का होईना मुखामध्ये रामनाम यावं आणि आपल्या या देहाचं कल्याण व्हावं, परब्रह्माची प्राप्ती व्हावी, म्हणून करता आयुष्यभर हा असणारा परमार्थ करायचा असतो, रामनाम घ्यायचं असतंय. मग इथं असणारे साक्षात प्रभू रामचंद्राचे भक्त आणि त्यांच्या डोळ्या देखत त्यांच्या समोर असणारा आपण या ठिकाणी आपला उद्धार होतोय, म्हणून करता त्यांना सुद्धा परब्रह्माची प्राप्ती झाली, म्हणजेच प्रभूची प्राप्ती झाली. एवढं कार्य या असणाऱ्या भक्तानं केलं असं नाथराया सांगतात.
श्रीरामाच्या अखंड सुमरणे अथवा सारथे ऐकल्या कानी, कर्मा कर्मा होय दुने, निज निर्गुणे तो पावे.
कारण या ठिकाणी नाथराया सांगू लागले, कारण त्या प्रभू रामचंद्राचं सतत नामचिंतन केल्यानंतर, नामस्मरण केल्यानंतर, राम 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 म्हणल्यानंतर राम म्हणता रामची वैजे अशी अवस्था होते. कारण त्या भक्ताला कुठल्याही प्रकारची पुन्हा असणारी व्यथा आणि व्याधी होत नाही, असे असणारे प्रभू रामचंद्र आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी तर एक भक्ताच्या समोर आणि या ठिकाणी आपल्याला एक गती मिळते, म्हणून राक्षस मंडळींना सुद्धा आनंद होतोय.
श्रीराम ज्याच्या वदनी, श्रीराम नाम ज्याच्या ध्यानी, नित्य सावधान श्रीराम भजने, धन्य त्रिभुवने तोये.
नाथराया सांगू लागले की ज्याच्या असणाऱ्या मुखामध्ये प्रभूचं नाम राम नाम आहे, नित्य ध्यानी आहे, जागृती स्वप्ने आणि सुसुप्ती तिन्ही अवस्थेमध्ये आहे. आपलं कसं आहे, दुःख लागलं की देवा देवा राहिल्यावर कवा कवा, तसं नाही, सतत राम नाम घ्यायचं अंतःकरणापासून, बिंबीच्या देठापासून राम राम म्हणल्याच्या नंतर त्याला पुन्हा इतर खटाटोपी करायची गरज लागत नाही. एवढा रामनामाचा महत्व आहे असं नाथराया सांगतात.
ऐशी श्रीरामाची भक्ती नित्य नांदे हनुमंती, रणे राक्षस लावून ख्याती, दिली मुक्ती कपिराजे.
कारण का हनुमंताने या सर्व राक्षसांना मुक्ती कशामुळे दिली? कारण नित्य प्रभू रामचंद्राचं नामस्मरण मुखामध्ये आहे, सतत ध्यानी म्हणजे तिन्ही अवस्थेमध्ये असणारे प्रभूचं चिंतन हनुमंत करतायत, निज सेवक आहेत, म्हणून करता या राक्षसांना हनुमंतामुळे मुक्ती मिळाली.
रावणासी म्हणे हनुमंत, तुझा सर्वता न करी घात, आधी सोडिला जीवे जीत, तुझ रघुनाथ वधील.
या सर्वांना असणाऱ्या या हनुमंतांना मोक्ष दिला आणि राजा रावणाला हनुमानजी बोलू लागले, रावणा तुला मारायला सुद्धा मला वेळ लागणार नव्हता, परंतु मी आता तुला या ठिकाणी जीवदान देतोय, तुला एक संधी देतोय, मी तुझा असणारा जीव घेणार नाही. कारण का, तुला असणारे प्रभू रामचंद्र येतील आणि तुझा उद्धार करतील, म्हणून करता मी या ठिकाणी तुला जीवदान देतो, असं हनुमंतराया राजा रावणाला बोलतात.
एका जनार्दना शरण झाले लंकापुर दहन, हनुमंताचे पुरागमन सावधान अवधार.
या ठिकाणी नाथराया आपल्या जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगू लागले की हनुमंताने या लंकापुराचं दहन केलं, सर्व राक्षसांना या ठिकाणी जाळलं, लंका जाळली आणि याच्यानंतर पुन्हा हनुमंतरायाचा पुनरागमन होणार आहे, पुन्हा एक कथा या ठिकाणी येणार आहे. ती श्रोते मंडळीनं अवधान देऊन सावध चित्ताने श्रवण करावे असं नाथराया सांगतात.
कैशी घेईल श्रीरामाची भेटी, कैसा सांगेल सीत्याच्या गोष्टी, कथा ती गोड गोमटी, कृपा दृष्टी अवधारा.
गोष्टी नाथराया सांगत असणार, लक्ष देऊन चित्त देऊन ऐका. पुढच्या अध्यायामध्ये हनुमंतराया प्रभू रामचंद्राची कशी भेट घेणार आहेत आणि कशा दोघांमध्ये गप्पा होणार आहेत, कशा कथा होणार आहे. ही कथा असणारी अतिशय पुण्य पावन करणारी आहे, मनाला प्रसन्न करणारी आहे आणि या चित्ताला सुद्धा समाधान देणारी आहे. अशी कथा श्रोत्याने लक्षपूर्वक या सर्व शरीराचं कान करून श्रवण करावे असे नाथराया आणि श्रोत्याला विनंती करता.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे सुंदर कांडे एका टिकाया, हनुमंत लंका दहन नाम एकोणसो अध्याय गोडा.
पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवन.